मासोया पाय ना काय उडून राहिल्या पाय ना ते. हे तलावातल्या मासोया पकडल्या, आज भाजी बनवतो. लय मोठ्या लागल्या आहे. आता याच्यात टाकून देतो डबल. हे ताथ्या मासाची मस्त भाजी होती. हे आता पकडल्या ताथ्या, आता भाजी बनवतो. तलावातून पकडली ताथी ताथी, आता मस्त याची भाजी करतो. ताज्या मासाची मस्त भाजी होते. आता हे साफ करून घेतो. हे असे साफ करा लागतात ते. मंदाबाईची कमेंट होती, या आजी मासोया बनवा, म्हणून आज बनवतो. तलावातल्या पकडले ताथ्या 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 मासोया चांगल्या होतात. मग मंदाबाईले आता खायला बोलावं लागी एखाद्या दिवशी. हे मच्छी खाणं चांगली आहे, यानं डोळे चांगले राहतात. हे घासून आणले आणि धुवून आणले चकचक. आता याची भाजी बनवतो. आता लागणारा हा मसाला त्याले, हा थंडा मसाला, हा गरम मसाला, जिरं, हळद, अद्रक आणि लसण, सांबार आणि मिरच्या आणि मीठ घेतो थोडंसं मीठ. कांदा भुजून घेतो मसाला तो वाटायले वाटायले. तेल टाकतो थोडंसं, कांदा लवकर लाल होते मग. कांदा लाल झाला, आता थंडा गरम मसाला भुजून घेतो.
झाला, काढून घेतो. आता हे भुजून घेतो मिरच्या. झाले, आता काढून घेतो. मसाला वाटून घेतो. मसाला झाला वाटणं, मसाल्या गोय. आता मिरच्या घेतो वाटून. आता मिरच्या वाटणं झाले, आता काढून घेतो. मासे हे फोडून घेतले. आता हे पोटातलं काढलं, हे हे आता धुवून घेतो. हे पोटं फोडले द्यायचे, त्यातलं काढलं द्यायचे आता हे आतडे पोटातले. हे आता पोटं फोडून घेतले. आता हे धुतो चेक कधी. आता हे तेल हे भगुन गरम झालं, आता तेल टाकतो. तेल गरम झालं, आता मसाला टाकतो. हे आता मिरच्याचा हे तिखट. आता मसाला झाला, यात टाकतो आता हे मासोया.
थोडासा सांबार टाकतो. शिजली भाजी, उतरून घेतो आता. या ज्याले मी मासे आज बनवल्या, मी बनवल्या अशा तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.